नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर अद्यापर्यंत तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जर जॉईन केले असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आदिवासी विभाग भरती प्रक्रियेच्या अंतर्गत 2023ला नोव्हेंबर महिन्यामध्ये जी जाहिरात प्रकाशित झाली होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यासाठी फॉर्मसुद्धा फिलअप केले होते, त्यानंतर ती जाहिरात कॅन्सल करण्यात आली. तर कॅन्सल करण्यात आली आणि कॅन्सलचं नेमकं कारण काय होतं, आता नव्याने जाहिरात केव्हा येणार आहे, एकूण किती जागा वाढलेल्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, 2023मध्ये नोव्हेंबर 2023मध्ये जाहिरात आली होती 602 पदासाठी. सविस्तरपणे या ठिकाणी आपण समजून घेऊया. नोव्हेंबर 2023मध्ये आदिवासी विभागाच्या अंतर्गत एकूण 602 पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली होती. आता जो बिंदू नियमावली प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे, तर त्या बिंदू नियमावली प्रक्रियेमध्ये एकूण 614 पदे या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे एकूण 14 पदासाठीची या ठिकाणी भरती प्रक्रिया वाढलेली आहे. म्हणजे 14 पदे या ठिकाणी वाढून आले. तर एकूण 616 पदासाठीची ही जाहिरात आता नव्याने येणार आहे. 616 पदासाठी नव्याने जाहिरात येणार आहे. सविस्तर माहिती या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र DGIPR यांनी एक ट्विट केलेला आहे. आदिवासी विभागातील गट क संवर्गातील विविध रिक्त पदाकरता 23 नोव्हेंबर 2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. SEBCच्या संवर्गाचा समावेश करून नव्याने जाहिरात प्रसिद्ध करण्याचे निर्देशन सामान्य प्रशासन विभागाने दिले होते. त्यामुळे पूर्वीची जाहिरात स्थगित करण्यात आली होती. आता विभागातील बिंदू नामावली अद्ययावत करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानुसार या ठिकाणी पहा, 616 पदाच्या भरतीसाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल आणि विभागातील गट क संवर्गातील भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल, अशी माहिती आदिवासी विभाग मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिलेली आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची ही अपडेट आहे. बरेचसे विद्यार्थी टेलिग्रामला चॅनलसुद्धा मेसेज करत असतील कशा प्रकारे आणि केव्हा जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर एकूण आता एकूण 14 जागा वाढलेल्या आहेत. एकूण 14 जागा या ठिकाणी वाढलेल्या आहेत आणि एकूण 616 पदासाठीची जाहिरात प्रकाशित होणार आहे. ज्यावेळेस जाहिरात प्रकाशित होईल त्यावेळेसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले त्या संदर्भातसुद्धा आपण महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.